पावसाची संततधार आणि धरणांमधून होणारा पाण्याचा विसर्ग यामुळं पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडलंय. इचलकरंजीमध्ये पंचगंगा नदीनं इशारा पातळी ओलांडली आहे. आज नदीची पाणी पातळी एकोणसत्तर फूट इतकी नोंदली गेली आहे. या ठिकाणी एकाहत्तर फूट ही धोका पातळी आहे. कालपासून पावसानं उसंत घेतली असली तरी खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाकडून शहरातील पूरबाधित क्षेत्रातील लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात येत आहे. नदीकाठचं वरदविनायक गणपती मंदिर, श्री रेणुका माता मंदिर यासह इतर अनेक लहान मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. तसंच इथल्या पंचगंगा स्मशानभूमीत देखील पुराचं पाणी शिरल्यानं अंत्यविधीसाठी शहापूरमधील स्मशानभूमी उपलब्ध करून देण्यात आली आहे. इचलकरंजी शहरातील शेळकेमळा परिसर आणि कटके गल्लीत पुराचं पाणी शिरले. तसंच या परिसरातील काही जनावरांच्या गोठ्यात एक ते दीड फूट पाणी आले. पुराच्या पार्श्वभूमीवर नागरिक आणि जनावरांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर सुरू आहे. महापालिका प्रशासनानं खबरदारी म्हणून बारा कुटुंबांचं स्थलांतर केलंय. प्रशासनाकडून पूरबाधितांची घोरपडे नाट्यगृहात व्यवस्था करण्यात आली आहे.
पाणी आता पसरायला लागलेलं आहे आपल्या रहिवासी भागामध्ये, त्यामुळे आम्ही काही कुटुंब स्थलांतरित करायला सुरुवात केलेली आहे. पैकी लक्ष्मीदड कटके गल्ली येथील दहा कुटुंब स्थलांतरित झालेले आहेत. त्यापैकी सात कुटुंब ही त्यांच्या नातेवाईकांकडे शिफ्ट झालेले आहेत आणि तीन कुटुंब ही आपल्या छावण्यांमध्ये शिफ्ट झालेले आहेत. तसेच आपल्याकडे जवळपास सत्तेचाळीस पशुधन हे आपल्या छावण्यांमध्ये शिफ्ट झालेलं आहे आणि त्यांची पर्यायी व्यवस्था सगळी करण्याची कारवाई आमच्या महापालिकेमार्फत सुरू आहे. प्रशासन हे तुमच्यासोबतच आहे आणि आम्ही सर्व यंत्रणा सजग ठेवलेलीच आहे. फक्त नागरिकांनी आमच्या यंत्रणेला सहकार्य करावे ही विनंती.
कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी महापालिका प्रशासनाकडून नदी परिसरात तसंच पूरबाधित क्षेत्रात आपत्ती व्यवस्थापन पथकाचे जवान तैनात केलेत.